नमस्कार मित्रमंडळींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? बरे आहात का? आज करायचे आम्हाला पोहे. मालकीन चिराली कांदा. चिर काय पटकोनी
ते की दम निघा ना तुम्हाला.
जमनी का ना जीवभर काम केलंय. कढीपत्ता. मित्रांनो, जरा आज लय कटाळा आलाय बघा, म्हणून मालकीन म्हणली आज पोहेच करते, कर म्हणलं.
बाया कुठे धावायचं नाही, बघून जरा. उलटीच उडली भांडायला समजा. आता हो नंतर तरी बाबा.
आज जरा कामाने कंटाळा आलता म्हणून म्हणलं करावं पोहेच. झाले पोहे तयार. तर मित्रांनो झाले मस्तपैकी पोहे तयार. या पोहे खायला तुम्ही पण. हा, वाट बरं मला आधी.
लगेच.
तर या मित्रांनो जेवाय
आज नुसत्या पोह्याच दाखवायचं.
आज पोहेच भागवायचे. पोहे चांगले झाले का पोहे?
एकदम भारी.
हा चांगले झाले का पोहे?
चांगले झालेत, एकदम भारी.
हा आपल्याला लागतो भाकरी खाया वांग, कवळं वांग.
तुम्हाला आंबारी खायची का मग?
हम्म खायचं तर नाही आधी मला.
दा. घ्या मग.
तर मित्रांनो कसा वाटला आजचा रेसिपीचा व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा. आणि आपल्या खेड्यातले जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हे व्हिडिओ आपल्याला फेसबुकवर पाहता असाल तरी पण फेसबुक पेजला फॉलो करा. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.